नमस्कार मित्रांनो, सत्तावीस जूनच्या प्रोमोमध्ये चारुहास अक्षरा आणि अधिपतीला भेटून येतो. तो एवढा आनंदित असतो की आजी जाते. आता चारुहास तिला सांगतो, आई अगदीच राहवलं नाही, मग जाऊन भेटून आलो. आता मात्र आजीला खूप आनंद होतो. ती ती मग कसे आहेत अधिपती आणि सुनबाई? चारुहास म्हणतो, कसे असणार, तुमच्या लेकीच्या कृपेने त्यांना एका छोट्या खोलीत राहावं लागतंय. पण तुम्हाला सांगू काही, एक अर्थी बरंच झालं. ह्या घरामध्ये त्या दोघांना कधीच एकांत मिळाला नसता. तो एकांत ते छोट्याशा खोलीत मिळाला. दुर्गीला सगळ्याची भनक लागते आणि ती भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, ताई थोरले मालक की नाही अधिपती आणि सुनबाईसाठी सामान घेऊन गेले होते आणि पैसे पण नेले होते म्हण. भुवनेश्वरी रागात म्हणते, काय सांगायलीस? दुर्गी म्हणते, ताई मी कशाला खोटं बोलू? आता भुवनेश्वरी अधिपतीला फोन करते आणि तिची नाटकबाजी सुरू होते. तो म्हणतो, आईसाहेब कुणी किती बी ठरू दे, आपल्या दोघांमध्ये भिंत बांधायचं. मग तो आमचा बा का असाना तो आपल्यामध्ये भिंत बांधू शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, आणि तुमची बायको? तिच्या बोलण्यामुळे अधिपतीला खूप विचित्र वाटतं. तो म्हणतो, आईसाहेब हे काय बोलायला, यामध्ये मास्तरीनबाईचा काय संबंध आहे? अहो एवढ्या संकटामध्ये त्याच आमच्यासोबत आहे. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुमच्या लक्षात येतंय का? अहो सुनबाईच्या आगावपणामुळे तुम्हाला घराबाहेर पडावं लागलं. अधिपती म्हणतो, आईसाहेब त्यांची काय चूक आहे, उलट आमच्यामुळे त्यांना असं राहावं लागतंय. तेवढ्या शिकल्या सवरलेल्या एक आदर्श शिक्षिका, पण एवढं असताना त्यांची एका शब्दाने तक्रार नाही. उलट तुम्हाला माहिती आहे काय साहेब, अहो आमच्या सुखासाठी त्या काय काय काम करतात. आता मात्र अधिपती अक्षराविषयी भरभरून बोलत असतो आणि भुवनेश्वरीला अक्षरशः रडायलाच येतं. कारण भुवनेश्वरीला वाटत असतं अधिपतीचे हाल झाल्यानंतर सगळं अक्षरावर येईल, पण होतं मात्र उलटं. अक्षर आणि अधिपती अजूनच जवळ येतात. भुवनेश्वरी मनात म्हणते, आम्ही जातो एक करायला आणि होतं एक. असं जर चालू राहिलं ना अधिपती लवकरच आमच्या हातातून जातील. पण अक्षरा मात्र अधिपती आणि भुवनेश्वरीचं बोलणं ऐकत असते आणि आता भुवनेश्वरीची चाल तिच्या लक्षात येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.